ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सिम्पोलो व्हिट्रिफाईड महाराष्ट्रात पदार्पण करून आपलं अस्तित्व मजबूत करीत आहे. त्याचाच भाग म्हणून आम्ही सिम्पोलो व्हिट्रिफाईडने टिबेके कृष्णा टाईल्स बाथ किचन प्राथमिक लिमिटेड सोबत फ्रँचायझी मॉडेलमधील पहिल्या खास टाईल्स आणि सॅनिटरी वेअर शोरूमचे उद्घाटन केलं आहे. हे शोरूम क्लासी हाऊस बिल्डर आणि आर्किटेक्चरच्या सर्व टायलिंग गरजा पूर्ण करेल, असा विश्वास सिम्पोलो व्हिट्रिफाईडचे रिजनल मॅनेजर पंकज कुमार यांनी बुधवारी सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
सहा सात वर्षापासून सिम्पोलोचं काम करतोय. मग आपल्याला वाटलं की सोलापूरच्या मार्केटमध्ये एक्सक्लुझिव्हिटी डिस्प्ले करायची गरज आहे. त्या हिशोबाने, त्या निमित्ताने आपण सिम्पोलोची गॅलरी केलेली आहे आणि आज त्याचं ओपनिंग आहे आणि आम्ही सगळे थँकफुल आहोत की तुम्ही सगळे आले आणि त्या निमित्ताने तुम्हाला पण पूर्ण डिस्प्ले वगैरे बघायला भेटेल. तिथं आपल्याला मेंटली असं वाटतं आपल्या लोकांना की मुंबईला जास्त व्हरायटी बघायला भेटेल, पण तसं काही नाही आहे. ती इथं जे बघायला भेटेल ते तुम्हाला तिथं बघायला भेटेल. इथं फक्त तुमचा टाइम सेव्ह होतोय आणि लोकली उद्या काही सर्व्हिस लागली क्लायंटला तर आपण प्रोव्हाइड करू शकतो. मेट्रो सिटी वगैरेमध्ये कसं असतं माहिती का, वन टाइम सेल आउट केलं की मग ते जास्त एंटरटेन वगैरे करत नाही. पण इथं किंवा सिम्पोलोमध्ये एक गुड क्वालिटी काय आहे, तुम्ही ह्याच्या अगोदर जरी सिम्पोलो वगैरे घेतलं असेल, company <clears throat> one nation one price list पण ठेवलेलं आहे. म्हणजे ऑल इंडियामध्ये सेम प्राइस लिस्ट आहे आणि सेम सर्व्हिस आहे. तुम्ही कुठेही घ्या. आणि कंपनी हे पण सपोर्ट करते की तुमचं घर का चालू आहे सोलापूरमध्ये, तुम्ही मुंबईला गेले, जयपूरला गेले, कुठे गेले, कंपनी तुम्हाला सपोर्ट करून इथं सिलेक्शन करून तुम्हाला इथंच क्लोज करून देते.
रीजन क्या होता था कि कोई मेट्रो सिटी में जाना पॉसिबल नहीं होता था, तो यहाँ पे होने के कारण इंटायर फैमिली आके एक बार टाइल देख सकता है, वो फील कर सकता है कैसा प्रोडक्ट है, लगने के बाद कैसा दिखेगा. ऑलरेडी हम लोगों ने थ्री सिक्सटी व्यू दिया है ईच एंड एवरी प्रोडक्ट, तो आप उस पर स्कैन करके विजुलाइज कर सकते हो कि कैसा लगने के बाद कैसा विजुलाइज होगा, फ्लोर में लगाया तो कैसा दिखेगा, वॉल में लगाया तो कैसा दिखेगा. प्रॉपर यहाँ पर लाइव आप प्रोडक्ट को फील कर सकते हो.
आणि इंडस्ट्रीमध्ये जे प्रत्येक टाईलला तुम्हाला बारकोड सिस्टम देते, म्हणजे कसं आहे, तुम्ही आता तुमच्या घरासाठी टाईल सिलेक्ट कर करण्यात जेव्हा तुम्ही येता, एक टाईल बघून तुम्हाला व्हिज्युअलाइज होत नाही. आम्ही ते बारकोड तुम्ही स्कॅन केलं तर तुमचं पूर्ण घर हे टाईल लावलं कसं दिसेल ते आम्ही तुम्हाला देतो. तुम्ही प्रॅक्टिकली ते बघू शकताय गुगल कॅमेरावर. म्हणजे तुम्हाला आर्किटेक्ट किंवा इंजिनियरची गरज नाही आहे. आपण युजली म्हणतो की आर्किटेक्ट जे सांगेल ते आपल्याला करावं लागेल. इथं आम्ही ते तुम्हाला इंडिव्हिज्युअल आम्ही तुम्हाला आर्किटेक्टचं काम करून देतोय. हो, म्हणजे हे इंडियामध्ये फक्त आमची कंपनी तुम्हाला देते.
और हमारे कस्टमर से लेके बारह सौ बाई उनतीस सौ तक का टाइल है. That mean four by nine तक का हमारे पास साइज है, बाई बारह सौ इंच बाई बारह सौ इंच से.
बारह सौ एम एम से बारह सौ.
म्हणजे तुम्हाला ही जर टाईल आवडली, कसं असतं, आपण युजली घरात हॉल मोठा असतो, मग तिथं आपण मोठी टाईल लावू शकतो. पण तुम्हाला सेम टाईल आवडली तर बेडरूममध्ये आपण मोठी टाईल लावू शकत नाही, कारण की फर्निचर वगैरे आलं तर ते कट होतं. पण आमची कंपनी कसं आहे, तुम्हाला ही सेम टाईल आवडली तर ही सेम टाईल तुम्हाला दोन साईज किंवा मॅक्झिमम सहा साईजमध्ये पण भेटते. म्हणजे एक क्लायंटचं बजेट पण कॉम्प्र कॉम्प्रेस करू शकतो ॲज पर एरिया आणि सेम टाईल लावल्यामुळं पूर्ण युनिफॉर्म दिसतो घर. हे पण फक्त आमची कंपनीच तुम्हाला ऑप्शन देणार. बाकी तुम्ही बघितलं बाहेर तर ही टाईल फक्त साहेब दोन बाय दोन येणार, चार बाय दोन येणार. आमचं तसं नाही, मल्टिपल सायझेस सेम टाईलमध्ये आम्ही देतो.
सिम्पोलो विट्रीफाईडने सोलापुरातील रेल्वे लाईन्स एम्प्लॉयमेंट चौक येथील टीबीके कृष्णा टाईल्स बाथ किचन प्राथमिक लिमिटेडसोबत फ्रँचायझी केली आहे. पहिल्या खास टाईल्स आणि सॅनिटरी वेअर शोरूमचे उद्घाटन केले. तत्पूर्वी रिजनल मॅनेजर पंकज कुमार पत्रकार व माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. यावेळी जनरल मॅनेजर राजेश रंजन, टीबीके कृष्णा टाईल्स बाथ किचनचे मालक संजय पटेल यांची उपस्थिती होती. यावेळी जनरल मॅनेजर राजेश रंजन यांनी सोलापूर हे अभिजात चव आणि सौंदर्यसृष्टी यासाठी प्रसिद्ध आहे. शोरूमसह आम्ही त्यांना आणि त्यांच्या ग्राहकांना आणि ग्राहकांना उत्पादनांची विशेष श्रेणी ऑफर करून त्यांच्या गरजांशी जुळवून घेण्याची आशा करतो, जे घरांच्या सजावटीच्या बाबतीत नेहमीच सिम्पोलोच्या सर्वोत्तम गोष्टींना प्राधान्य देतील, असेही राजेश रंजन यांनी म्हटले.
एक्सपेंशन प्लान जो हो रहा है ना, tier two, tier city three cities में ज़्यादा एक्सपेंशन हो रहा है. ग्लोबली आप इंडिया का भी ग्रोथ देखेंगे ना, तो ग्रोथ जितना भी हो रहा है, सब मेट्रो सिटी से बाहर हो रहा है. और सोलापुर कैसा एकदम एग्रीकल्चर बेल्ट और टेक्सटाइल बेल्ट एकदम स्ट्रांग है. यहाँ से आप लोग को ट्रैवल करना पड़ता है, पुणे तक जाना पड़ता है, जाना आना, इतना सब टाइम सेविंग. आज की तारीख में टाइम किसके पास भी नहीं है. तो पूरा कॉन्सेप्ट अगर आपको एक साथ एक रूफ के अंदर मिलता है देखने के लिए, तो आपको सिलेक्शन करने के लिए ईजी पड़ता है. और आपको एक लाइव मॉकअप है यहाँ पे कि आपका घर कैसा दिखेगा, किचन कैसा दिखेगा, बाथरूम कैसा दिखेगा, तो डिसीजन लेने के लिए ईजी पड़ता है. तो कंपनी भी टीबीके के साथ में कोलाब्रेशन में बोला कि यहाँ पे एक डिस्प्ले सेंटर करते हैं ताकि सिलेक्शन करने में ईजी हो जाए. तो जितने भी आर्किटेक्ट्स है, कॉन्ट्रैक्टर्स है, बिल्डर्स है और घर जिसको बनाना है, उनको यहाँ पे आके सिलेक्शन करने के लिए आसान हो जाने के लिए. और यहाँ पे सब कुछ प्रोडक्ट हमने डिस्प्ले किया हुआ है, तो आपको देखने के लिए ऑल the way आपको पूना कॉल कर सकते हो और आपको सर्विस मिल जाएगा. ऐसा नहीं कि किसी सिम्पोलो का टाइल लिया तो आपको फ़ोन करना है. अगर कल आपको दूसरा कोई ब्रांड का भी लिया रहेगा तो भी आपको वहाँ से सोल्यूशन मिल जाएगा. हम ये नहीं बोलते कि आपने हमारा नहीं लिया तो हम आपको सोल्यूशन नहीं देंगे. तो ये एक्स्ट्रा बेनिफिट है आप लोगों को. और हम लोग वैसे ट्रेनिंग भी करते हैं. जितने भी गैलरियाज खुलते हैं ना, वहाँ पे जितने मैसेज, क्योंकि लार्ज फॉर्मेट को यूटिलाइज लगाने में थोड़ा सा दिक्कत आती है, तो इतने ट्रेन नहीं है मेसन्स लोग. तो हम लोग मेसन ट्रेनिंग भी करते हैं यहाँ पे शोरूम के अंदर ही या शोरूम के बाहर में कोई जगह हॉल ले लिया, वहाँ पे लाइव आपको बताएंगे कि लार्ज फॉर्मेट को कैसा कटिंग करना चाहिए, कौन सा ब्लेड यूज़ करना चाहिए. पूरा एकदम प्रॉपर ट्रेनिंग रहता है उसके ऊपर.
सेकंड थिंग.
सकते हो, तो काफ़ी एडिशनल किया हुआ है.
प्रोडक्शन कुठं चालतं?
प्रोडक्शन मोरबीमध्ये है, गुजरात.
गुजरात.
राजेश सर, अगर बात करें उसके।
यावेळी प्रिन्स पटेल, प्रशांत केसकर उपस्थित होते.